फिरायला जाताय तर सगळ्यांनी स्वतःची काळजी घेऊन जा, कारण जे माझ्यासोबत झाले ते तुमच्यासोबत होऊ नये. तर त्यासाठी तुम्ही पूर्ण ब्लॉग बघा, तुम्हाला कळेलच. तर नमस्कार, स्वागत आहे परत एकदा माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं. तर कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? पाऊस चाललेला आहे आणि मी मी जे आत्ता ज्या ठिकाणी आले तिथं तर खूप पाऊस आणि खूप खूप थंडी. तर कुठे चालले, काय चालले आली हे तर मी म्हणजे तुम्हाला दिसलंच असेल नाही का. तर असो, <clears throat> आम्ही आता कोलाडला कोलाडवरून आलेलो आहे. तो ब्लॉग तुम्ही पाहिलाच असेल. आणि आता आलेलो आहोत आम्ही मस्त गार सुंदर ठिकाणी. म्हणजे हे ठिकाण जे आहे मी फर्स्ट टाईमच एन्जॉय करते, ह्याच्या अगोदर काय आलेलो नाहीत. आणि हे बघा, म्हणजे आम्ही इथे या हॉटेलमध्ये शिफ्ट झालेलो आहोत. हे असं नाही का, तर तिकडे एक म्हणजे नाही का प्रत असं रूम वेगवेगळे केल्यात. तर इथं कोणी नव्हतं, तर म्हटलं चला शूट करावं, कारण की ज्याची त्याची इच्छा असते व्हिडिओमध्ये यायची मग नाही का, <clears throat> म्हणून मी इकडं आली. इथं कोणी नव्हतं म्हणून इथं शूट करायला आली. म्हणलं ब्लॉगला सुरुवात करावी, कारण की मग सकाळी काय होईन, गाय गाय होईन. आणि मग जर जेव्हा ज्या आम्ही पॉईंटला म्हणजे फिरायला वगैरे जातो मग तिथं डायरेक्ट नाही का काय शूट करायचं काय नाही प्रश्न पडतो. मग ब्लॉगला सुरुवात केली आणि एंड केला की सुरुवात आणि एंड हे दोन्ही खूप महत्त्वाचे, कारण की ज्यावेळेस ना आपण जे पॉईंट शूट करतो ते असं गेलं की करतो, वाईस वगैरे नंतर टाकू शकतो, पण सुरुवात आणि एंड करायचं म्हणलं की आपल्याला चेहरा आणि बोलणं हे गरजेचंच असते नाही का. आणि का एंड तरी होतो पण सुरुवात तर आपल्याला नाही का आपल्या ब्लॉगची सुरुवात तर चेहऱ्यापासून म्हणजे आपल्या फेसपासूनच करावी लागते. त्याच्यामुळं मग मी काय करत असते, अगोदर सुरुवात करून ठेवते, मग जे नंतर काय असेल कसं असेल ते नंतरची बघत असते, आणि पुन्हा नाही लक्षात राहिलं की हाय असे व्हिडिओ सोडत असते. तर तुम्हाला मी म्हणलं की एवढ्या गार सुंदर छान ह्याला म्हणजे पॉईंटला आलेलो होतो आम्ही म्हणजे नाही का. तर आम्ही आलेलो होतो आता महाबळेश्वरला. तर काय कसं सगळं तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलला पूर्ण व्हिडिओ बघत राहावा, तुम्हाला नक्कीच कळेल. आणि कोलाडमध्ये आम्ही बोटिंगची वगैरे केली, मरता मरता वाचली, नाही सांगू शकत आहे मी आता, डोक्यातनं जाई नाही माझ्या काय घडलंय कसं घडलंय असा विचार करते मी की मी गेले असते तर कसं झालं असतं, कोण रडलं असतं, म्हणजे डोक्यातनं ते जायना झालं ते खूप खूप म्हणजे नाही का त्याचा एखादा माझा ब्लॉग होईल त्याच्यावर. तर असो, तर भेटू लवकरच सकाळी. चला. पाऊस असल्यामुळे आम्ही काय बाहेर पडलो नव्हतं, पण मिस्टर आणि ते बाकी त्यांचे फ्रेंड बाहेर पडले. आणि हे खायला आणलं होतं त्यांनी, त्यांच्यासाठी टोप्या वगैरे आणल्या होत्या, अथर्वसाठी जॅकेट वगैरे आणलं होतं.
त्यासाठी मी थोडंसं हे काय म्हणतात ह्याला ब बुड्डे के बाल हे खाण्यासाठी आणलं होतं, म्हणून थोडंसं शूट घेतलं होतं. खूप मोठे मोठे होते म्हणून थोडं शूट घेतलं होतं. तर पावसामुळं सगळा घोळ झालेला होता. पाऊस असल्यामुळं फिरताही आलं नाही चांगलं आणि बाहेर जाताही आलं नाही आहे. तर त्यानंतर आम्ही गेलो होतो जेवणासाठी. आम्ही तिघीच गेलो होतो. आम्हा तिघींना भूक लागली होती. आम्हाला हॉटेल ठिकाण सांगितलं होतं, त्याच्यासाठी गेलो. बिर्याणी असं पिठलं भाकरी आणि छोले भटुरे असं आमच्या तिघींसाठी आम्ही ऑर्डर केले. एक नंबर होता. ह्याचा मी शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहिलाच असेल. गुड मॉर्निंग छाऊ, गुड मॉर्निंग. I cup एकच आहे की. या सगळ्यांनी चहा प्यायला महाबळेश्वर मधला सकाळी सकाळी. आम्हाला फिरायला तर जमणारच नाही, पाऊसच पाऊस आहे, है ना? होय, कसं फिरायचं बाबू? हाय बाबू, कसं फिरायचं? फिरायचं. ए I, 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 बाबा, हाय बाबा, कुत्रा आला आमच्या घरात दुसऱ्याचं.
डोवा डोवा डॉगी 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 गेला गेला गेला.
ते गेलं बाहेर, बाहेर गेलं. Thank you. अशी झाली गुड मॉर्निंग.
काय डोवा.
नवा प्रिन्स आला त्यांच्या घरात. ए प्रिन्स बाय. प्रिन्स होता कुत्र्याला प्रिन्स. तुमचं आहे का हे असं दूध मिळतंय गरम?
तिला फक्त बदू दादा.
तर गुड मॉर्निंग वगैरे झाली होती. चहा वगैरे पिऊन पोरांना दूध वगैरे पाजून आणि आम्ही निघालो होतो आम्हाला जिकडं जायचं आहे तिकडं. आता आम्हालाही माहिती नव्हतं नेमकं कुठं जायचं आहे. जिकडं चला म्हणतील तिकडं जायचं होतं, पण पावसाने काय आम्ही येईपर्यंत काय पावसाने असं हेच दिलं नाही, म्हणजे पाऊसच उघडा नाही आहे. पार धुकं, पाऊसच पाऊस, म्हणजे स्टॉपच नव्हता पावसाला नाही का. तर त्याच्यामुळं काही ठिकाण बघताही आले नाहीत, फक्त थोडंसं एन्जॉय केलं. आणि तर मला असं वाटतं की एन्जॉय केला म्हणजे की फोटो वगैरे व्हिडिओ वगैरे काढले की मला असं वाटतं खूप फिरून झाले. तर इथं आम्ही नाश्ता करण्यासाठी थांबलो होतो, पण तिथं काही नाश्ता वगैरे भेटला नाही आहे. तर तिथून आम्ही निघलो डायरेक्ट महाबळेश्वरच्या मंदिरात, म्हणजे दर्शन करण्यासाठी. दर्शन क करण्यासाठी आम्ही निघालो. पाऊस वगैरे खूप होता, त्याच्यासाठी आम्ही अगोदर रेनकोट घेतले, छत्री घेतली, ज्या गरजेच्या गोष्टी आहेत म्हणजे पावसात भिजू नये सगळ्यांनीच घेतल्या. तसं तर पावसात भिजायला आवडतं, पण कसं लेकरं होती आणि आपणही भिजलो की मग आजारी पडायचं. आता मी काही आजारी पडली नाही आहे त्याच्यामुळं नाही का. तर इथं आम्ही दर्शन वगैरे घेण्यासाठी आलो होतो. गर्दी नव्हती, मग माहीत नाही आहे, पण पब्लिक खूप होती. म्हणजे मग इतर फिरण्याच्या ठिकाणी लोकं खूप होते, पण देवाच्या ठिकाणी गर्दी नव्हती. आम्ही रांगेत लागून दर्शन घेतलं होतं, तिथं काही मोबाईल अलाउड नव्हता. मी थोडासा मोबाईल घेतला होता, म्हणजे आत शिरलो तेव्हाच, आणि नंतर स्टॉप केला होता. तिथं काही चालत नाही आहे, म्हणजे मोबाईल, व्हिडिओ वगैरे, फोटो वगैरे. तिथं क कंटिन्यू सांगत होते मोबाईल वगैरे बंद ठेवा, बंद ठेवा. महादेवाचं मंदिर होतं, हे मी फर्स्ट टाईमच पाहिलेलं आहे. कोणी कोणी फर्स्ट टाईम पाहिलं हे कमेंटमध्ये मला नक्कीच करा आणि सांगा. आणि तुम्हीसुद्धा महादेवाचं दर्शन घ्या. हर हर महादेव सगळ्यांनी कमेंट करा.
तर दर्शन वगैरे झाल्याच्या नंतर आम्ही नाश्ता वगैरे केला. तेव्हा शूट घेतलं नाही आहे कारण की पाऊस होता. मग कॅमेरा काढला की मोबाईल काढला की पूर्ण मोबाईलची वाट लागत होती, कॅमेऱ्यावर पाणी वगैरे पडत होतं. तर आम्ही ह्या एक ठिकाणी आलो होतो तर नाही का फिरण्यासाठी, तिथं तर पूर्ण वाट लागली कारण की दिसतच काही नव्हतं आणि आप साईडच्या इकडून तिकडून दरी होती, त्याच्यामुळं थोडंसं तिथं शूट केलं. तेव्हाही पाऊस होता. तर तिथनं आम्ही आता दुसरीकडं म्हणजे नाही का म्हणजे थांबलो, बऱ्याच ठिकाणी थांबलो, पण पावसामुळं काही करता आलं नाही आहे किंवा लहान लेकरं असल्यामुळं जास्त पावसात भिजता वगैरे आलं नाही. तर तिथून आम्ही निघलो. तिथून आता ठिकाण काही मी सांगू शकत नाही, पंचवटीन काय काय म्हणजे नाही पंचगंगा काय काय असे ठिकाण होते, ते काही घेत नाही. तर इथं हे घोड्याची राईड वगैरे असते, तर ते आम्हाला घ्यायचं होतं, पण इथं काय घोडाच नव्हता नाही का. ज्या आम्ही पॉईंटला गेलो त्या मग तिथले जे माणसं असतात त्यांनी एक ठिकाण सुचवलं, म्हणजे त्यांचा जो घोडा आहे तो. मग आम्ही गेलो तिकडं, थोडेसे व्हिडिओ वगैरे फोटो वगैरे सगळ्यांचेच काढले. त्यात जास्त नाद तर मलाच आहे फोटो व्हिडिओ काढायचा, नाही का. तसे सगळ्यांचेच काढले, पण नाही का ते कसं प्रायव्हेटच असतं, तर माझं कसं सोशल मीडियावर असतं आणि मला खूप नाद आहे असं व्हिडिओ काढायचा, फोटो काढायचा. मग एक मेमरी तयार राहते, हे सगळ्यांचंच असतं. आम्ही सगळ्यांचे एकामेकाचे फोटो व्हिडिओ काढले. तिथून निघलेलो आहोत आम्ही आता थेट आता गावाकडे. पुढं जायचं नाही जायचं हा प्लॅन होता, म्हणजे आणखी कुठे जायचं, तर चाल जायचं चाललं होतं की लोणावळा खंडाळाला जायचं आहे, पण पाऊसच होता. म्हणजे असं पाऊस इकडंच नव्हता, तिकडेच होता फक्त पाऊस, इकडे पाऊस नव्हता. पण नाही मग कसं मला तर नव्हतं, म्हणजे घेऊन गेले असते तर गेलोच असतो, असा काय प्रश्न नव्हता. पण अथर्वची स्कूल होती आणि एक्झाम आल्यामुळं नको होतं. तर दोन दिवस शाळा बुडले, मलाच बेकार वाटत होतं नाही का. एक तर तो जास्त अभ्यास करत नाही, त्याचं लक्ष नसतं, आणि मेन म्हणजे एक्झाम आली त्याच्यामुळं थोडंसं इकडं तिकडं. तर मग बघू, पाऊस एंड व्हायच्या आधी एकदा तरी म्हणलं जाऊन यायचं महाबळेश्वर आपलं सॉरी ह्याला लोणावळ्याला. मग कधी जाणं होईल काय माहिती नाही आहे, मेलं की गेलं. तुम्हाला एक व्हिडिओ टाकायचा आहे बघायला, त्याच्यामध्ये पूर्ण मी गेलीच होती. म्हणजे नाही का आज माझ्या यूट्यूब फॅमिलीने माझ्यासाठी भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून एक स्टोरी किंवा एक कम्युनिटी पोस्ट टाकली असती. तुम्ही म्हणताल असं का म्हणते, ते मी तुम्हाला एक <clears throat> तो व्हिडिओ आलेलाच आहे जो की मी पाण्यामध्ये पडली होती. मला नव्हतं माहिती की तो त्यांनी शूट केला आहे. जे शूट व्हिडिओ करायचे होते, जे केले होते तेच त्यांनी पाठवले नाहीत, आणि जो व्हिडिओ करायचा नव्हता, ज्याचं काय म्हणजे मनात ध्यानात नव्हतं, तोच व्हिडिओ आमच्यापर्यंत पोहोचवला आहे. म्हणजे पार साडेचार मिनिटाचा व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये मी <laughs> पूर्ण नाही का वाहून गेली होती. आणि मी नाही सांगू शब्दात सांगू शकत नाही की म्हणजे मला पोहता येतं चक्क, पोहता येत असूनसुद्धा काही फायदा नाही आहे नाही का. <clears throat> पोहता जरी येत असलं ना तर भल्या भल्यांची तिथं हवा टाईट होती, त्याच्यामुळं मी सांगू शकत नाही.
तर आता आम्ही महाबळेश्वरहून निघलो आणि जेवण्यासाठी इथं आलो होतो.
तर इथं मी वाईस टाकला होता, काय कारणाने मी बंद केलेला आहे.
कुठलं शॉप
तर आम्ही आता पुण्याला निघलो होतो.
महाबळेश्वर कुठल्या रोडला आहे बाळा?
तर भुका तर लागलेलेच होते, एवढं रील्स बनवल्या, फोटो बनवले, त्यांचा घोडा पळून गेला, आमच्याकडनं घोडा सुटला आणि पळूनच गेला.
कुठल्या रोडला? पुणे. मस्त जेवण वगैरे झालंय. जेवताना काही शूट घेतलं नव्हतं, फोनमध्ये चार्जिंग नव्हती, तिला आता चार्ज केला आणि घेतलंय शूट.
तर म्हणे एकदा घोडा सुटला की तो काही थांबत नाही आहे. तर माझ्या फोनला चार्ज नव्हती म्हणून मी काही नंतर जेवताना वगैरे काही शूट घेतलं नव्हतं, म्हणजे नको मग नाही का.
छान नव्हतं जेवण, तसं चिकन शिळच दिलं.
तर मी चार्जिंगला फोन वगैरे लावला, नंतर मोबाईल वगैरे चार्ज केला आणि थोडं येऊन बाहेर येऊन व्हिडिओ केले.
खाणारे सांगत होते. व्हेज थाळी घेतली होती.
तर हे सर्जा म्हणून हॉटेल आहे, इथं जेवण वगैरे केलं.
दिसायला एक नंबर हॉटेल
असं तसंच होतं, जास्त एवढं पण नाही काय काय चांगलं होतं काही नव्हतं.
छान आहे दिसायला. या दिवसात म्हणून लावलेलं आहे.
कसं भूक लागल्यावर काही अन्नाला नाही नावं ठेवायचं. भूक लागल्यावर म्हणजे नाही का जी आपल्याला म्हणजे आपण इतर वेळी खातो तशी टेस्ट वगैरे लागली नाही आहे, पण भुका लागल्यामुळं आम्ही अलीकडं थांबलो होतो, गर्दी वगैरे काहीच नव्हती.
छान आहे, सुंदर आहे. या कधी आला तर. ही अशी नावं टाकलेली अशी. हाय कर, हाय हाय कर, हाय बाय कर, बाय बाय.
तर ही आहे क्यूट अशी सुंदर अशी माझी भाची. तर ना येऊ एकदा रडायला लागली की रडती, एकदा जर खेळायला लागली ना नादच नाही, मग इतका खेळती तिला रडणं कळत नाही काहीच नाही, खूप खेळती.
पप्पी दे, पप्पी दे मला. अगं थांब ना, मला चालेल. बाय छोड्या.
एवढीशी असून एवढे प्रवासामध्ये दंग म्हणजे अशी हे करत नाही, त्रास देत नाही, काही नाही.
अगं थांब ना, अगं थांब ना. पप्पी पप्पी दे ना.
आणि तिला मी तर पप्पी घे म्हणत होते, ती काय घेत नाही.
हाय चालू चालू.
आणि इतर वेळी एवढं घेते की विचारूच नका, प्रमाणाच्या बाहेर. तर असो, चला म्हणलं थोडंसं इथं शूट घ्यावा म्हणून थोडंसं जेवण झाल्याच्या नंतर शूट घेतलेलं आहे. आणि जसं की तुम्ही आता निघलेलो आहोत घरी, अंधार तुम्हाला दिसतच असेल, थोडंसं येताना शूट घेतलं होतं. तर खूप छान मजा मस्ती झालेली आहे. आणि मी पहिल्या बी व्हिडिओमध्ये सांगितलं की मला सगळ्यांसोबत असं एकांतात कधीही फिरू शकतो फिरू शकतो, पण सगळ्यांसोबत मजा वेगळीच असते. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, बाय.